तर MASHAL news network आम्ही भेट दिलेली आहे इस्कॉन टेम्पल वाडा या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमी या निमित्ताने. हरे कृष्णा. तर त्याचबरोबर या ठिकाणी अनेक भाविक येत आहेत, तर आमच्या समेत जोडलेले आहेत तर शिवसेना बाळासाहेबांची शिवसेनेचे विधानसभा समन्वयक सचिनजी पाटील. अं, पाटील साहेब, काय म्हणाल, कसं वाटतं श्रीकृष्ण जन्माष्टमी इस्कॉन टेम्पल, अं, कसं वाटतं आपण या ठिकाणी आल्यानंतर मन कसं भारावून येतं?
खूप अ, आनंद झाला इथं आल्यानंतर. तर अ, कृष्ण जन्माच्या ठिकाणी आपण आल्यासारखं आम्हाला वाटतं.
ओके.
की ग्रामीण भागातल्या भाविकांना खरं कृष्णाचं जन्मस्थान म्हणून पाहण्यासाठी इथं लोकांच्या हजारोच्या संख्येने आज इथले ग्रामीण भागातले भाविक इथं उपस्थित आहेत आणि इथला आन- हे बघून, माहोल बघून एकदम खूप आनंद आम्हाला झाला.
आणि त्याचबरोबर या ठिकाणी अ, आपण किती वर्षापासून येतात?
आता गेल्या आम्ही चार पाच वर्षापासून इथे येतोय.
नक्की चार पाच वर्षापासून आपण या ठिकाणी येत आहात. आपण या ठिकाणी मत जाणलं. बाळासाहेबांची शिवसेना भिवंडी विधानसभेचे समन्वयक सचिनजी पाटील आमच्या समेत जोडले होते. हरे कृष्णा प्रभूजी, आपलं नाव काय?
भद्रनिताई दास.
भद्र निताईदास प्रभूजी, आपण या ठिकाणी पाहू शकतायत. अ, अ, किती वर्ष झाली या ठिकाणी अ, श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी होते?
अकरा दोन हजार तीन पासून चालू होते, तेवीस वीस वर्ष झाली. म्हणजे
तर आजचा पहिला दिवस आहे का?
आजचा पहिला दिवस.
उद्या
भरपूर वर्षानंतर आजचा पहिल्या दिवशी बा- जे जनरली दोन कॅलेंडर फॉलो केले जातात, सौर एक मून म्हणजे चंद्र कॅलेंडर. तर आपण जे आहे चंद्र कॅलेंडर फॉलो करतो, कारण की भगवंत श्रीकृष्णांचा जन्म चंद्रवंशामध्ये झालेला आहे. आणि चंद्रवंशानुसार आजच्या दिवशी आणि सौरची तिथी एकच आलेली आहे. खूप वर्षानंतर हा योग आलेला आहे आणि त्यामुळे बाहेरची आणि आज आपल्याकडची एक, अं, जन्माष्टमी ती आजच्या दिवशी आहे. आणि उद्या नंदोत्सव साजरा केला जाईल, दुपारी बारा बारा वाजेपर्यंत असेल. म्हणजे ज्या भगवंतांचा जन्म कारागृहामध्ये झाला, वसुदेव देवकी कंसाच्या कारागृहामध्ये, तर भगवंतांनी सांगितलं की मला कुठे नेऊन ठेवा, गोकुळमध्ये ठेवा. गोकुळमध्ये मग भगवंतांचा जन्म कधी साजरा करण्यात आला? दुसऱ्या दिवशी. म्हणून त्याला नंदोत्सव म्हणतात की नंदाच्या घरी उत्सव साजरा करण्यात आला म्हणून नंदोत्सव. आणि भगवंतांचा जन्म जो आहे तो आपल्यासारखा सर्वसामान्य नसतो, तो खूप दिव्य असतो. कारण की भगवंत श्रीमद भगवद्गीता चौथा अध्याय श्लोक क्रमांक नऊ तिथे म्हणतात की जन्मकर्माचे मे दिव्यम एवं वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हे अर्जुन माझ्या जन्माचे आणि कर्माचे जो दिव्य स्वरूप जाणतो तो पुन्हा या जगात येत नाही. मग कुठे जातो? तर शाश्वत धामात, माझ्या भगवत धामात येतो. तर भगवंतांचा जन्म कसं दिव्य आहे? तर भगवंत वसुदेवांच्या पहिला काय करतात, श्रीमद भागवतामध्ये वर्णन येतं, हृदयामध्ये प्रवेश करतात, नंतर देवकीच्या हृदयात प्रवेश करतात, नंतर ते प्रकट होतात चतुर्भुज रूपामध्ये शंख चक्र गदा पद्म धारण करून, आणि त्यांना स्मृती करून देतात, म्हणजे आठवण करून देतात की पूर्वजन्मामध्ये तुम्ही द्रोण आणि धरा होता, त्यावेळेस तुम्ही तपस्या केली होती आणि वरदान मागितलं होतं की भगवंत तुम्ही आमचे पुत्र म्हणून या. त्यावेळेस भगवंत त्यांचे पुत्र, त्यांनी भगवंतांनी सांगितलं की मी येईन. आणि त्यावेळेस भगवंत त्यांना आठवण करून देतात की पहिले तुम्ही अं, अं, जेव्हा मी वृष्णीगर्भ म्हणून आलो तेव्हा तुम्ही माझे आई वडील होतात, नंतर मी वामन म्हणून आलो तेव्हा तुम्ही माझे आई वडील होतात आणि आता मी कृष्ण म्हणून आले. तर तुम्हाला दिलेलं वचन मी पूर्ण केले आहे आणि काय करा तुम्ही मला आता इथनं गोकुळामध्ये ठेवा. तर भगवंतांचे जन्मकर्म अशा प्रकारे दिव्य आहे. त्या हरिकथा आणि हरिकथा अनंत आहेत, त्याला अंत नाही आहे. मी इथेच थांबवतो.
हरे कृष्णा, हरी बोल. तर आपण या ठिकाणी भद्र निताई दास प्रभूंकडनं या ठिकाणी माहिती घेतली. ही माहिती खूप चांगल्या पद्धतीने आपल्यापर्यंत पाहायला मिळाली. पाहत राहा एकत्र MASHAL न्यूज नेटवर्क. मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर. हरे कृष्णा, हरी बोल. पाहू शकता आपण गोवर्धन कौशल्य केंद्र जे अनेक वर्षांपासून मात्र काम पाहत आहेत आणि या ठिकाणी आहेत माताजी आहेत. आपलं नाव काय?
माझं नाव पूजा पंढरी पडवळे. मी गोवर्धन स्किल सेंटर इथे फूड लॅबमध्ये एच ओ डी म्हणून काम करते आणि गेल्या अ, एक चार पाच वर्षापासून आमची संस्था इथे मुलांना I T I केंद्र म्हणजे स्किल सेंटर साधारणतः एक पंच्याहत्तर स्किल एका वर्षामध्ये देण्याचा प्रयत्न करत आहे. इथे आलेला विद्यार्थी एक अ, म्हणजे शिकून बाहेर पडून एक उद्योजक आम्ही तयार करत आहोत. फक्त नोकरी देणारा बनवायचा आहे आम्हाला, नोकरी घेणारा नाही. तर अशी एक अ, एवढ्या या ग्रामीण एरियातील मुलांसाठी एक उत्कृष्ट अशी संस्था इथे सुरू झालेली आहे आणि या संस्थेचे प्रिन्सिपल आज या स्टॉलवरती आहेत, तर आपण त्यांच्याशीही थोडं बोलूया आणि चर्चा करूया.
आणि सर आमच्या समवेत आहेत. आपलं नाव काय?
मी आनंद गोसावी.
प्रिन्सिपल म्हणून आपण काम पाहतात का? किती वर्षापासून गोसावी सर आपण काम पाहत पाहत आहेत?
अ, इथं सेंटर सुरू झाल्यापासून, दोन हजार सोळाला सेंटर सुरू झालं तेव्हापासून मी काम करतो.
कसा प्रतिसाद मिळतो आदिवासी या पालघर जिल्ह्यामध्ये?
एकदम खूप छान आहे, कारण या भागाला खूप गरज.
कुठले कुठले विद्यार्थी आहेत?
विक्रमगड आहे, जव्हार आहे, मोखाडा आहे, खोडाळा आहे, अ, तलासरी आहे, डहाणू आहे. जवळपास पालघर जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्यातली मुलं आपल्याकडे येतात.
टोटल विद्यार्थी किती आहेत?
त्यासोबत साधारण एकशे सत्तर मुलं असतात आणि पालघरच्या बाहेरची काही मुलं आहेत, गुजरात राज्यातली आहेत, कर्नाटकचे आहेत.
तर दोन हजार सोळापासून आपण लॉकडाऊनच्या आधीपासून हा प्रोजेक्ट कला कौशल्य केंद्र वापरत आहेत. विद्यार्थी दोन हजार सोळा नंतर जे बाहेर पडले, सतराला पडले, अठराला पडले, वीसला पडले, किती वर्षाचा हा कोर्स आहे?
दोन वर्षाचा कोर्स, एक वर्ष अकॅडमिक एज्युकेशन असतं आणि एक वर्ष कंपनी प्लेसमेंट असतं. कंपनी प्लेसमेंटमध्ये
तर किती विद्यार्थी जॉबला लागले, किती विद्यार्थी स्वतःचा व्यवसाय चालू करतायत?
साधारण एक हजार ऐंशी विद्यार्थ्यांना आम्ही ट्रेन केलं आणि सगळ्या मुलांना आम्ही प्लेस केलं. त्यातली एक पंचवीस तीस मुलं अशी आहेत की ज्यांनी स्वतःचा उद्योग आपापल्या गावात सुरू केला आहे.
बघा या ठिकाणी खूप चांगलं काम आपण करतात. आपल्याला हरिबोल असेल, कमचं वाटचाल आपली चांगली असू द्या, कारण आपण या ठिकाणी नोकरी मागणार नाही तर नोकरी देणारे मात्र विद्यार्थी घडवत आहेत आणि ती खऱ्या अर्थाने या देशाची भविष्याची गरज आहे. हरे कृष्णा. MASHAL न्यूज नेटवर्क, वाडा पालघर. मी पत्रकार सूरज पाटील सर. हरे कृष्णा. या ठिकाणी या वस्तू बनवलेल्या आहेत. काय काय बनवलेले विद्यार्थ्यांनो?
पोस्टर्स आहे आणि मोबाईल स्टँड.
हे मोबाईल स्टँड बघा, आपण जरूर घेऊ शकतायत या ठिकाणी. किती किंमत आहे याची कॉस्ट?
याची कॉस्ट दोनशे.
दोनशे रुपयाला आहे. आणि हे सगळे या ठिकाणी स्टॉल आपण पा- पाहतायत, बनवलेले या ठिकाणी आहेत आणि.